कुणालाही साधू किंवा संत समजू नका. संत कुणाला म्हटलं पाहिजे? ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केलेले आहेत त्यांना साधू म्हणतात का? नाही. तुकोबाराय म्हणतात भगव्या रंगाचे वस्त्र ज्यांनी परिधान केलेले आहेत त्यांनाच जर साधू म्हणणार तर भगव्या रंगाचं कुत्रंही असतं. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. त्यांना साधू म्हणता येणार नाही, त्यांना संत म्हणता येणार नाही. संतांनी भगवे वस्त्र परिधान केलेले असू शकतात, परंतु प्रत्येक भगवे वस्त्र परिधान केलेला साधू संतच असतो असं नाही. मग ज्यांच्या जटा वाढलेल्या आहेत त्यांना साधू संत म्हणणार का? जटा वाढलेल्यांनाच म्हणणार तर केस वाढलेला अस्वल सुद्धा असतो, त्यांना साधू संत म्हणणार का? नाही महाराज. कळलं पाहिजे आपल्याला साधू संत कोणाला म्हटलं. आणि हा प्रश्न प्रत्येकाचा आहे. अनेकांना कथा कीर्तन श्रवण केल्यानंतर वाटतं आपण गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली पाहिजे, गुरु धारण केले पाहिजे, कुणाला तरी शरण गेलं पाहिजे. पण पुढचा प्रश्न निर्माण होतो की कुणाच्या हातून गळ्यामध्ये माळ घालायची आहे? कोण आहेत खरे साधू, कोण आहेत खरे संत? प्रत्येकाला हा प्रश्न पडतो ज्याला माळ घालायची आहे. त्यावेळेस हा प्रश्न पडल्यानंतर आपण ओळखून घ्यायचं आहे की साधू आणि संत कुणाला म्हणतात.
संत तेची जाना जगी, आ संत तेची जाना जगी, आ
संत तेची जाना जगी, संत तेची जाना जगी,
संत तेची जाना जगी, संत तेची जाना जगी जगी, संत तेची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, संत तेची जाना जगी, आ संत तेची जाना जगी, आ संत तेची जाना जगी.
संत तेची जाना जगी. ज्यांच्यामध्ये दया आहे, क्षमा आहे, शांती आहे त्यांना संत म्हटलं. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल, नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचोन.
जगताचं कल्याण व्हावं ही तळमळ ज्यांच्या अंतःकरणामध्ये आहे, ज्यांचा जीवनाचा हेतू फक्त भगवंत आहे, भगवान परमात्म्याच्या नामाचा प्रचार प्रसार करायची ज्यांच्यामध्ये इच्छा आहे, त्यांना साधू, त्यांना संत म्हणतात. श्रीमद भागवतामध्ये एक सुंदर श्लोक आलेला आहे, साधूंचे अंतर लक्षण ज्याच्यामध्ये सांगितलेले आहे. कसे ओळखायचे आहेत संत म्हणतात, तीतीक्षवः कारुणिका सुहृद सर्वदेहिनाम अजात शत्रव शांता साधव साधुभूषणा. कुणाला म्हणायचंय साधू, कुणाला म्हणायचंय संत? ती तीक्षवह म्हणजे जे सहनशील आहेत त्यांना साधू किंवा संत म्हणतात. कारुणिका ज्यांच्या अंतःकरणामध्ये करुणा आहे, दया आहे, प्रेम आहे. सुहृद सर्व देहिनाम सगळ्यांवर समान प्रेम करणारे आहे. अजात शत्रवह ज्यांचं जगात कोणीही शत्रू नाही, जे कुणाला शत्रू मानतच नाही. शांता म्हणजे ज्यांना कधी क्रोध येत नाही त्यांना साधू किंवा त्यांना संत म्हणतात. आणि अशा साधूंची भेट अतिशय कठीण आहे. किती कठीण आहे? बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली.
चंद्रमुख सुखे सेववेल, रवी असता जाता धरवेल, बाय हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल.
चंद्र अमृत सुखे सेववेल, असता जाता रवी
धरवेल,
बाय हेळा सागर तरवेल,
परी त्या साधूची भेटी न होईल. चंद्रामृत सुख सेववेल, रवी असता जाता धरवेल, बाय हेळा सागर तरवेल, बाय हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल. चंद्रामृत सुख सेववेल, रवी असता जाता धरवेल, बाय हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईना.
संत भेट होणं किती कठीण आहे. म्हणतात चंद्र अमृत सुखे सेववेल. चंद्राचं अमृत सहज प्राप्त होऊ शकत. आता चंद्राचं अमृत सहज मिळेल का? अतिशय कठीण आहे चंद्राचं अमृत प्राप्त होणं. किती कठीण आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुधाने भरलेलं पात्र रात्री 12 वाजता चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवल्यानंतर आपण म्हणतो चंद्राचे अमृत दुधामध्ये. खरोखर चंद्राचं अमृत दुधामध्ये आलं असतं तर ते अमृताने भरलेलं दूध पिल्यानंतर आपण सगळेजण अमर झालो असतो. पण झालंय का कुणी अमर? नाही. मग चंद्राचं अमृत कुठून प्राप्त होतंय? अतिशय कठीण योगाची क्रिया सांगितलेली आहे. तो योग सिद्ध झाल्यानंतर चंद्राचं अमृत जिभेच्या खाली उत्पन्न होतं. किती कठीण आहे ते, खूप मोठी कठीण त्या ठिकाणी क्रिया सांगितलेली आहे. श्वास आत घेणं, कुंभक, रेचक, पूरक, त्याच्यानंतर श्वास आत त्या ठिकाणी साठवून ठेवणं, बाहेर सोडायचा नाही, आतही त्या ठिकाणी दाबून ठेवायचा, कुंभक करायचा, तासन तास तो कुंभक केल्यानंतर आत असलेली नाभीमध्ये असलेली कुंडलिनी शक्ती जागृत करायची. 3.5 वेढे घातलेली त्या ठिकाणी कुंडलिनी शक्ती जी नाभीमध्ये बसलेली आहे ती जागृत होते. ती जागृत झाल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण शरीरातलं मांस खाते. ते मांस खाल्ल्यानंतर फक्त हाडं आणि त्वचा शिल्लक राहते. आणि अशा स्थितीमध्ये तो योग सिद्ध झाल्यानंतर कुठे गुरुकृपेने सिद्ध झालेला तो योग सिद्ध झाल्यानंतर ते अमृत जिभेच्या खालून प्राप्त होतं आणि मग नंतर ते चंद्राचं अमृत सेवन करायला मिळतं. अतिशय कठीण योगाची क्रिया सांगितलेली आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी वगैरे अनेक मोठं, फार मोठं वर्णन ते आहे. चंद्राचं अमृत एवढ्या कठीण परिश्रमाने प्राप्त होतंय, ते अमृतही म्हणतात सहज मिळू शकतं. असता जाता रवी धरवेल, सूर्याला आपण पकडू शकतो का? आणि धरायला गेल्यानंतर आपण राहू का? एवढ्या लांब आपण सूर्यापासून असताना सुद्धा सूर्याचा प्रकाश सहन करणं अतिशय कठीण आहे. मग सूर्याच्या जवळ गेल्यानंतर आपण तर राहणारच नाही. पण म्हणतात त्या सूर्याला पकडणंही सोपं आहे. असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर तरवेल. समुद्राच्या एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यावर जाता येईल, सोपं आहे. ती काही गावाच्या बाजूला असलेली नदी नाही, समुद्र.
ज्याच्या एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यावर जाणं अशक्य आहे, पण म्हणतात तेही शक्य होऊ शकतं. पण परी त्या साधूची भेटी ना, किती कठीण आहे संत भेट, या सगळ्यांपेक्षा कठीण आहे. आणि अशी जर संत भेट जीवनामध्ये अहोभाग्याने झालीच तर संत भेट झाल्यानंतर संतांना असे प्रश्न विचारू नका की महाराज या वर्षी पाऊस पडेल की नाही, महाराज या वर्षी आम्ही दुकान टाकलेलं आहे, सांगा महाराज आमचं दुकान चालेल की नाही, महाराज आमचा मुलगा लग्नाला आलेला आहे, वय होऊन चाललेलं आहे, आता 30 जवळ यायला लागलेला आहे, या वर्षी तरी त्याचं लग्न जमेल की नाही. सगळ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आताचा, या वर्षी तरी त्याचं, या वर्षी तरी सुनबाईचं तोंड दिसेल की नाही. महाराज आमच्या मुलीचं लग्न होऊन 10 वर्ष झाले, सांगा तिला मूलबाळ होईल की नाही, तिला मूलबाळ होण्यासाठी काही आहे का महाराज जडीबुटी तुमच्याकडे? कारण बऱ्याच जणांच्या घरी गेल्यानंतर साधू महात्म्यांना, साधू संतांना लोक लौकिक प्रश्न विचारतात, महाराज तुम्हाला कळतंय का पाण्याचं, आमच्या शेतामध्ये बोर पाडायचा आहे, महाराज सांगा आमच्या बोरला पाणी लागेल की नाही. लोक हे प्रश्न विचारतात. परंतु संत भेट झाली, एवढी कठीण संत भेट आहे, अशी कठीण जर संत भेट असेल तर अनेक जन्माच्या भाग्याचा उदय झाल्यानंतर जर जीवनामध्ये संत भेट झालीच तर संत भेट झाल्यानंतर लौकिक प्रश्न संतांना विचारू नका, लौकिक चर्चा त्यांच्याजवळ करू नका. जर त्यांच्याजवळ लौकिक चर्चा केली तर त्या महात्म्यांना कधीही आवडत नाही. साधू संतांना काय आवडतंय? पारमार्थिक चर्चा केलेली आवडते. म्हणून संत भेट झाली तर त्यांना पारमार्थिकच प्रश्न विचारले पाहिजे.
काय मी उद्धार पावेल, काय मी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, ऐसे तुम्ही सांगा संत जन.
करा समाधान चित्त माझे, काय मी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण, काय मी उद्धार पावेल, काय कृपा करील नारायण.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. अतिशय कठीण असणारी संतभेट जर जीवनामध्ये झाली तर संतभेट झाल्यानंतर त्यांना काय विचारलं पाहिजे? महाराज, माझा उद्धार कशाने होईल? मी कोणत्या मंत्राचा जप करू की ज्या जपाने भगवान महादेव माझ्यावर प्रसन्न होतील? मी कशा पद्धतीने आराधना करू? मी एका दिवसामध्ये किती वेळेस माळ जप करू? त्या भगवान परमात्म्याची कृपा होण्यासाठी मी काय काय केलं पाहिजे? हा प्रश्न त्या ठिकाणी साधू संतांना विचारला पाहिजे. कारण संतांना लौकिक चर्चा आवडत नाही, त्यांना पारमार्थिक चर्चा आवडते, पारमार्थिक विषय आवडते. सूतजी महाराज आले आणि सूतजी महाराजांना बघितल्यानंतर त्यांना प्रश्न सुद्धा कसा विचारलेला आहे, पारमार्थिक प्रश्न विचारलेला आहे. महाराज, तुम्ही ज्ञानी आहात ना, तर तुमच्या ज्ञानापैकी जे महत्वाचं ज्ञान आहे ना, ते सार रूप ज्ञान तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे आम्हालाही ज्ञानाची प्राप्ती होईल. हा प्रश्न ऐकला आणि सूतजी महाराजांना आनंद झालेला आहे. शौनकादिक ऋषी हात जोडून पुढे विचारतायत, म्हणतायत महाराज, सदाचाराश्च सद्भक्तिर विवेको वर्धतो कथं.